यावल शहरातील शिवाजीनगर भागात किल्ला परिसरातून एकाच कुटुंबातील वृद्ध महिला, विधवा महिला तसेच सात वर्षीय बालक आणि चार वर्षीय बालिका असे चौघे बेपत्ता झाल्याचा प्रकार समोर आला आहे. यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान हे चौघेजण घरात कोणालाही काही न सांगता घराबाहेर गेले होते. मागील चार दिवसांपासून ते बेपत्ता झाले. कुटुंबाच्या वतीने त्यांचा सर्वत्र शोध घेतला असता ते मिळून न आल्याने अखेर यावर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. एकाच कुटुंबातील चौघेजण बेपत्ता झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. यावल शहरातील शिवाजीनगरात किल्ला परिसरात वस्ती आहे. या वस्तीतील रहिवासी संगीता दिलीप सोनार वय वर्ष अठ्ठेचाळीस ही महिला आपली विधवा मुलगी मीनाक्षी उर्फ पूजा मुकेश सोनार वय सव्वीस, गणेश मुकेश सोनार वय सात आणि पियुष मुकेश सोनार वय चार हे चौघेजण मागच्या महिन्यात मेहुणे मुकेश अशोक सोनार यांच्या किडनीच्या आजाराने दुर्दैवी निधन झाले असल्याने विधवा झालेली बहीण मीनाक्षी सोनार हे शिवाजीनगर येथील भावाकडे राहत होती. मीनाक्षी सोनार तिच्या दोन लहान बाळांसह चार जण हे नऊ मे रोजी आपल्या घरात कोणालाही काही न सांगता बाहेर गेले आणि बेपत्ता झाले. कुटुंबातील परिसरातील नागरिकांनी या सर्वांचा शोध घेतला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र हे चौघे कुठेच मिळून न आल्याने अखेर यावर पोलीस ठाण्यात हरवलेल्या विधवा मीनाक्षी सोनार यांचा भाऊ गणेश दिलीप सोनार याने दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. दरम्यान शहरातून विधवा महिलेसह एकाच कुटुंबातील चौघे जण बेपत्ता झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या चौघांचा शोध आता यावल पोलिसांच्या माध्यमातून घेतला जातोय. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करत आहे. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.